टाकतो का? टाक टाक. हा, वर पाणी उडणार आहे. किती दिवस झाला आरव तीन वर्षाचा असल्यापासून पोहतोय त्या विहिरीत. आपल्या विहिरीत पोहाय शिकलाय ना? आपल्याच विहिरीत पोहाय शिकलाय. आता किती छान आहे. लोकांना पाणी नाही ना, आरवला पोहायसाठी पाणी लावले. पोह पटकनी. लय लहानपणापासून पोहतो पण आरव भेट नाही अजिबात. आपण लहानपणी पण असंच पाणी सोडायचं ना तुला, विहीर भरायची आणि पवायचं. तेव्हा पण तो कोट आणला होता तुला पवायचा कोट, हाय का अजून? हा टाक बरं, चल पवू दे. आता छान पवायला येत. टाक, स्टार्ट. वाव, भेट नाही अजिबात. माऊली पण यायचं की आपल्या विहिरीत पवायला? वर उडलं चांगलं. माऊली पण येत होता का नाही आपल्या विहिरीत पवायला? हा, गेल्या वर्षी नाही पवलेले, पण त्याच्या गेल्या वर्षी आरव लय लहानपणापासून पवला, पण अजून पोरांना पवायला येत नाही. वाव. हा, ती तर आताच म्हणते मला पवाय शिकायचंय. आराध्या पवाय शिकायचं म्हणते आराध्या. दोन्ही पोरं लय छान शिकली, पण त्यांनी अजिबात त्रास नाही दिला. आरवने तर कसलाच त्रास नाही दिला, पियालाच नाही अजिबात. ते ड्रम वगैरे आणखी त्याला पवायचं आणलं तर वाव, किती छान पोहतोय. ते पाण्याखाली जा बरं, कसं काय आपल्या विहिरीत येत होतं की पवायला. <laughs> पवायला आलेलं चांगलं असतं, पण काही लेकरांना येत नाही पवायला. आरव लय छान पोहतो पण.
आपण एक म्हणलं ना तिथे.
वर वर पाणी उडणारी.
हा, वर पाणी उडणार आहे मग.
थांब, आधी एकदा करून बघू दे.
किती दिवस झाला आरव तीन वर्षाचा असल्यापासून पोहतोय ह्या चिरीत. आपल्या चिरीत पवाय शिकलाय ना? आपल्याच विहिरीत पवाय शिकलाय. आता किती छान आहे. लोकांना पाणी नाही ना, आरवला पवायसाठी पाणी लावलंय. पोह पटकनी. लय लहानपणापासून पोहतो पण आरव भेट नाही अजिबात.
ए, टाक खुरपी बापलेली आहे.
आपण लहानपणी पण असंच पाणी सोडायचं ना तुला, विहीर भरायची आणि पवायचं. तेव्हा पण तो कोट आणला होता तुला पवायचा कोट, हाय की अजून? हा टाक बरं, चल पवू दे. आता छान पवायला येतं, टाक.
एक, दोन आणि शेवटचे.
स्टार्ट. वाव, बेत नाही अजिबात. माऊली पण यायचा की आपल्या विहिरीत पवायला? वर उडलं चांगलं. माऊली पण येत होता का नाही आपल्या विहिरीत पवायला? हा, गेल्या वर्षी नाही पवलेलं.
आरवचा पवायचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. बाय.